नमस्कार, मी मधू माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवूया भिजवलेल्या चणा डाळीची सुकी आणि चविष्ट अशी भाजी किंवा झणझणीत असा डाळ कांदा. भाजीला काहीच नसेल अशा वेळेला झणझणीत अशी चणा डाळीची भाजी आपण अवश्य बनवून पहा. यासाठी मी इथे साधारण 1 वाटी चण्याची डाळ 2 ते 3 तास भिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता त्याचा तुकडा पडतोय. आणि आपण या डाळीला फोडणी देऊया. फोडणीमध्ये प्रथम आपण कढीपत्ता आणि जिरे टाकूया. यानंतर चिमूटभर हिंग टाकूया. यामध्ये एक चिरून घेतलेला कांदा टाकून परतवून घेऊया. आता हा कांदा आपल्याला नॉर्मली फक्त असा गळेपर्यंतच परतवून घ्यायचा आहे, त्याला फारसा गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे. आता यामध्ये साधारण 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून परतूया. आता यामध्ये साधारण 1 मोठा चिरलेला टोमॅटो टाकूया आणि परतून घेऊया. टोमॅटो हा आपल्याला व्यवस्थित गळून नरम करून घ्यायचा आहे, तसा त्याला फार टाईम लागतो. त्यासाठी आपण त्यामध्ये मीठ ॲड करूया आणि साधारण एका मिनिटभरासाठी झाकण ठेवूया. तर साधारण मिनिटभराने आपण इथे पाहू शकता टोमॅटो पूर्ण नरम होऊन मऊसूद असा झालेला आहे. आता यामध्ये आपण साधारण पाव चमचा हळद टाकून परतवून घेऊया. भाजीला काहीच नसेल अशा वेळेस झटपट होणारी ही चणा डाळीची भाजी आपण अवश्य घरी ट्राय करून पहा. यानंतर आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला, जिरे पावडर, काश्मीरी मिरची पावडर आणि धना पावडर हे सर्व मसाले मिसळून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये भिजवलेली चणा डाळ टाकून परतवून घेऊया. तसेच थोडीशी कोथिंबीर देखील टाकूया. आणि आता हा सर्व मसाला डाळीला मिक्स करून घेऊया. आता आपण ह्या डाळीला साधारण 1 ते 1.5 मिनटं वाफेवर झाकण ठेवूया. आता साधारण मिनिटभराने झाकण काढून आपण भाजी व्यवस्थित परतवून घेऊया. तसेच शिजण्यासाठी यामध्ये आधीच मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते ॲड करूया.
आणि व्यवस्थित मिसळून घेऊया. आणि आता ही डाळ पूर्णतः शिजेपर्यंत आपण मंद गॅसवरील झाकण लावूया. तर साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहिले असता आपली चणा डाळ ही पूर्णतः शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपली ही चणा डाळीची सुकी आणि चविष्ट अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. आपणही घरी अवश्य ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. भाजीला काहीच नसेल अशा वेळेस आपण ही भाजी बनवून खाऊ शकतो. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.